शेतातून जो त्यांना खाण्यासाठी जो पाला आणतो तो पूर्णपणे ड्राय आणि क्लीन बुवा, तो पावसाने ओला झालेला, त्याच्यावर पाणी साचलेलं नको आहे. मगाची शेंग जी असते आपण जी हलवतो ना ती कशी वाजते, तसा तो कोस घेतल्यानंतर जर तो हलला आणि वाजला तर समजायचा हा पूर्ण ड्राय करण्यासाठी तो टाकला जातो. आणि त्यांची पण त्वचा बुरशीजन्य आजार होऊ नये म्हणून ते पण चुना ते ड्राय करण्यासाठी टाकला जातो.
एक एकराच्या याच्यामध्ये किती कोष तयार होतात साधारण?
ही मोटर गेलेली आळी आहे, तिची आता जुनी शरीरावरली कात.
आता इथं मार्केट कुठं तुम्हाला मार्केट कुठे आहे जवळ?
याला मार्केट आता आपल्या जिल्ह्यात तर नाही आहे, पण आपल्याला बीड, जालना आणि बारामती टेम्परेचर मेंटेन करू शकत नाही, त्यामुळे त्यांना चॉकी सेंटर गृहामध्येच त्यांचे पहिले दोन मोल्ड पास केले जातात.
पूर्ण. आणि आता एकदा आळी टाकल्यानंतर अं, त्याच्यात टाकल्यानंतर त्याला काय काळजी घ्यावी लागते, म्हणजे असं अं, मुंग्याचं किंवा असं काही? जय शिवराय मंडळींनो, माझं नाव आहे सचिन आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये आणि या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे शेतकरी उद्योजक. तर मी आज आलेलो आहे आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता या तालुक्यातील अ, शिर्डीजवळच असलेल्या ढोराळे गावामध्ये. तर या ठिकाणी एक अ, रेशीम उद्योग आहे. तर आपण या रेशीम उद्योगाबद्दल पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. याची अ, कशा प्रकारे नियोजन केलं जातं हे आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रपरिवार, विशेषतः आपल्या शेतकरी बांधवांना. तर चला बघूयात आपण या रेशीम उद्योगाबद्दल पूर्ण माहिती. सर नमस्कार, तुमचं स्वागत आहे या चॅनलवर. तर सर्वप्रथम तुमचं नाव आणि थोडा परिचय द्या करून.
नमस्कार, सतीश भाऊ पाटील चौधरी, राहणार डोराळे, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर.
अं, तुमचा हा रेशीम उद्योग आहे तो किती दिवसापासून चालू आहे?
आमचा रेशीम उद्योग हा दोन हजार बावीसपासून चालू आहे.
चालू आहे. आता किती बॅच तुमची त- तयार होऊ राहिली?
आमची ही आता तेरावी बॅच चालू आहे.
अच्छा. आणि आता हा रेशीम उद्योग चालू करण्यापूर्वी तुम्हाला अं, काय म्हणजे काय डोक्यात ठेवून तुम्ही चालू केला होता?
तर आपला पहिला गाई व्यवसाय, गाई गोठा आहे. त्याच्यामध्ये एक कोरोना काळामध्ये आम्हाला थोडे रेट मिळत नव्हते आणि थोडे आर्थिकदृष्ट्या हलाखीचे दिवस असल्यामुळे तर आम्हाला याच्यात थोडे बाजारभाव बरे वाटले, त्याच्यामुळं आम्ही हा रेशीम शेती व्यवसाय हा निवडलेला आहे.
अं, तुम्हाला या रेशीम उद्योग चालू करण्यापूर्वी किंवा भांडवल किती लागलं तुम्हाला?
याला सुरुवातीला आम्हाला शेड म्हणजे थोडक्यात यांना रेशीम गृह निर्मितीसाठी शेडसाठी आणि आणि त्यांच्या शेडमधील त्यांना संगोपनासाठी या लोखंडी रॉडच्या रॅक म्हणतात त्यांना या, आणि त्यांना संगोपनासाठी लागणारे जे साहित्य आहे त्यात आम्हाला एक पाच ते सहा लाखापर्यंत खर्च आलेला आहे आम्हाला.
आणि तुम्हाला काही अनुदान याच्या भेटलेलं आहे का शासनाचं काही?
नाही, शासनाचं मिळालेलं आहे, पण काही कारणास्तव ते थांबलेलं आहे, तर आलेले नाही.
अच्छा, म्हणजे अजून आलेलं नाही.
तर आम्हाला एक शासनाचे चार लाख पंचेचाळीस हजारपर्यंत अनुदानाचा लाभ मिळणार आहे.
अच्छा.
त्यातमध्ये आम्हाला लागवडीचे पैसे मिळालेले आहेत, पण गृह संगोपन गृहाचे काही मिळालेले नाही अजून.
अच्छा, आणि आता तुम्ही जो चालू केल्यानंतर अ, मा- कशा प्रकारे स्ट्रक्चर केलेलं आहे शेडचं, काय काळजी घेऊ- क- घेऊन तुम्ही हे चालू केलेलं आहे शेडला?
शेडला काळजी त्यातमध्ये काय एवढी काळजीचं नाही आहे, तर फक्त बांधणी करताना पूर्व पश्चिम वाऱ्याच्या दिशेने ही कधी पण योग्यच राहील, त्यानुसारच आम्ही शेडची उभारणी केलेली आहे.
अच्छा, आता तुम्ही सुरुवातीला चालू केलं होतं तेव्हा किती अं, हे केलं होतं, सुरुवात कशी केली होती?
आम्ही सुरुवातीला आधी एक एकरामध्ये लागवड केल्यानंतर तर एक सहा महिन्यांनी आम्ही पहिली बॅच एक दीडशे अंडपुंजची बॅच बुक केली. अंडे बुक केल्यानंतर आम्हाला ते दहा दिवसांनी अंडे मिळाले.
हम्म. हम्म.
ते त्यानंतर ते त्याला चॉकी बनवण्यासाठी, थोडक्यात ते अंड्यातून अळीचा जन्म घेण्यासाठी एक आठ दिवसात ते अंडे पुन्हा आपल्याला ते त्यांचा जन्म मिळतो.
हम्म.
त्यानंतर त्या अळ्या आपण आठ दिवसानंतर पाला खाल्ल्यानंतर ते आपण त्यांच्या संगोपन गृहात म्हणजे शेडमध्ये आणतो. तर त्यानंतर त्यांना आपण एक पंधरा ते वीस दिवस त्यांना पाला देतो आणि पंधरा ते वीस दिवसानंतर ते आपल्याला कोश निर्मितीसाठी कोशावर गेल्यानंतर आपल्याला त्या तयार होतात.
आणि एका अंडपुंजेमध्ये किती अळ्या असतात साधारण?
पन्नास अंडापुंजमध्ये आपल्याला त्याचं गणित म्हणलं तर पस्तीस ते चाळीस हजार अंडे असतात एका पन्नास अंडापुंजमध्ये.
एका पन्नास अंडपुंज.
त्याचं गणित असतं ते ग्रॅमवर,
अच्छा
म्हणजे त्यांची ती संख्या असती, तर त्यामध्ये आपल्याला पन्नास अंड्यामध्ये अंडापुंजमध्ये आपल्याला त्यात पन्नास ते साठ किलोपर्यंत माल निघू शकतो.
अच्छा, आणि आता जेव्हा आपण जे अंडपुंज आणल्यानंतर ती त्याची कशी प्रोसेस असते, म्हणजे एकदा टाकल्यानंतर सुरुवातीला?
प्रोसेस त्याची काही दुसरी म्हणजे अशी काही हे नाही का ते अशा रॅकमध्ये हा याला रोल पेपर म्हणतात, तो ह्या रॅकवर पूर्ण पसरला जातो.
हम्म.
त्याच्यानंतर त्या आपण त्या आळ्या त्या पेपरवर ठेवायच्या आणि शेतामधून कापून आणून त्यांच्या त्यांना खाऊ घालायचा. त्या
आणि ते पाला किती दिवसाला खाऊ घालावा लागतो? जसे आळाई वाढन तसं कसं वाढत जातं?
तसं पाला घालण्याची पद्धत ज्यावेळेस संगोपनगृहात ज्यावेळेस आळ्या येतील त्यावेळेस आपण पहिले त्याला एक हे असतं स्टेज, थोडक्यात त्यांचे आयुष्य त्यांचे आयुष्याची ती एक रिसायकल असते की त्यामध्ये त्यांना पहिले दोन दिवस दोन टाईम त्यांना पहिले अडीच दिवस पाला टाकावा लागतो.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर तो मोल्टवर जातात. पहिला मोल्ट हा अठ्ठावीस ते तीस तासाचा हा मोल्ट अवस्था असते त्यांची. त्याच्यानंतर आपल्याला एक मोल्ट पास झाल्यानंतर एक चौथा मोल्ड बसतो. त्या मोल्टमध्ये पण त्यांना चाळीस ते अठ्ठेचाळीस तास त्यांना एक स्तब्ध असतात. थोडक्यात त्या शरीरावरली जी साप कशी कात टाकतो त्यानुसार त्या शरीरावरली कात ती बाहेर टाकतात आणि नवीन त्वचा तयार होते.
हम्म. म्हणजे ते प्रत्येक मोडला ती प्रोसेस होती का?
हो, त्यांचे चार मोल्ड असतात, पहिला आणि दुसरा आणि तिसरा. त्यातले पहिला आणि दुसरा हा चौकी सेंटरमध्ये थोडक्यात चौकी गृहात असतात आणि जे दुसरा, तिसरा आणि चौथा हा संगोपन गृहात असतात.
हम्म.
का बाल्यावस्थेमध्ये संगोपन गृह गृहामध्ये आपण टेम्परेचर मेंटेन करू शकत नाही, त्यामुळे त्यांना चौकी सेंटर गृहामध्येच त्यांचे पहिले दोन मोल्ड पास केले जातात. नंतरचे दोन मोल्ड तिसरा आणि चौथा हा संगोपन शेडमध्येच केला जातो.
अच्छा.
ह्याच्यात फक्त बुरशीजन्यच आजाराची थोडी आपल्याला भीती असते, ती पण आपण शेतातून जो त्यांना खाण्यासाठी जो पाला आणतो तो पूर्णपणे ड्राय आणि क्लीन व तो पावसाने ओला झालेला, त्याच्यावर पाणी साचलेले नको आहे.
हम्म. हम्म.
त्यानंतर त्यांना ज्यावेळेस आपण रॅकवर ज्या त्या त्यांची विष्ठा असते त्या बेडवर, ती सुकवण्यासाठी त्याच्यात आपण ही चुना, लिमचुना म्हणतात त्याला, तर हा आपण त्यांना ते ड्राय करण्यासाठी तो टाकला जातो आणि त्यांची पण त्वचा बुरशीजन्य आजार होऊ नये म्हणून ते पण चुना ते ड्राय करण्यासाठी टाकला जातो.
हम्म. हा, म्हणजे हा आपला रेग्युलर चुनापेक्षा थोडा वेगळा चुना आहे.
वेगळा असतो हा हा यो फिल्टर केलेला चुना असतो, त्या त्यातल्या त्यात तो फिल्टर करून तो स्वच्छ केलेला असतो. चौथ्या अवस्थेपर्यंत इकडे वीस बाय पाचचे दोन बेड आणि ह्या बाजूने वीस बाय पाचचे दोन बेड.
हम्म. हम्म.
चौथा पाच झाल्यानंतर चार फिडिंग नंतर वरचा एक बेड आणि खालचा एक बेड, परत सहा फिडिंग नंतर लास्ट स्टेजला पाचवा बेड, असे पाचही बेड हा फुल होत जातो,
शेवटपर्यंत कोस तयार होतो सगळं भरून जातं.
तो भरून जातो.
म्हणजे आता जेवढी क्वांटिटी दिसते याच्यामध्ये ते नंतर डिवाइड करावं लागतं, काढून घ्यावं लागतं.
हा हो हो, त्यांची संख्या ज्यावेळेस त्या पाला खा खाल्ल्यानंतर त्यांची साईज झाल्यानंतर गर्दी आणि पाला खाण्याचे प्रमाण संख्या जादा असल्यामुळं फास्ट संपून जातो.
हम्म.
काही आळ्यांना पाला भेटतो, काही आळ्यांना भेटत नाही, त्याच्यामुळं पेसिंग द्यावं लागते. मग सगळ्यांना सारख्या प्रमाणात पाला मिळायला जातो आणि साईजमध्ये फरक जाणवतो.
आता सध्या किती आळ्या असतील सर्व म्हणले?
ह्या माझ्या सध्या ह्या तीनशे अंडपुंजे आणि ह्या माझ्यावाल्या दोन लाख वीस हजारापर्यंत संख्या आहे आळ्यांची.
अच्छा. आणि याला डेलीचं रुटीन काय आहे? म्हणजे पाला किंवा असं वेगळं काही रुटीन आहे असं?
नाही, डेली रुटीन तुम्ही सकाळी पावसाच्या दिवसात जर पावसाचा अंदाज पाहून सकाळी एक तासात त्यांना लागणारा जो पाला आहे दोन चार पेंडके म्हणा, दो थोडक्यात एक छोटासा टेलरभर पाला तो सकाळी एक तासभर घालणे आणि दुपारून पण एक पाच सहा पेंडके त्यांना आणून टाकावं लागतं दोन टाईम.
त्याच्या व्यतिरिक्त काही द्यावं लागतं का फक्त तेवढंच ओनली?
नाही, त्याच्या व्यतिरिक्त त्यांना जे आपले बुरशीजन्य आजार आहे, जे ग्लासरी, मस्काडीन, फ्लॅचरी, हॅचरी असे बुरशीजन्य आजार आहे त्यांना, त्याच्यासाठी आपण एक बुरशीजन्य पावडर जी असते थोडक्यात ती आपण विजेता विटकर, विजेता विजेता सप्लिमेंट प्लस प्लस त्याला ब्लिचिंग पावडर, चुना याचा वापर केल्यानंतर त्यांना आजार वगैरे काही होत नाही.
जशी साईज वाढेल तसं
सकाळी टाकल्यानंतर पाला हा दोन ते तीन चार तासात संपून जातो.
पूर्ण खाऊन टाकतं सगळे.
हो, आणि तो संपल्यानंतर एक दोन तीन तासाचा ब्रेक नंतर परत संध्याकाळी पाचच्या नंतर एक दोन तीन तासात परत तो पण.
साधारण आता तुमचे हे एवढे चार सध्या हे आहेत या क्वांटिटीमध्ये, तर तुम्हाला किती हे टाकावं लागते तुतीच्या काड्या म्हणजे याच्यानुसार
तसं याच्यामध्ये एका बेडला तसं पाहिलं तर एक तीस ते चाळीस किलो वजनाचं एक पेंडकं एका बेडला लागतं.
फांद्या
तर आम्हाला लास्ट स्टेजला लास्ट शेवटच्या स्टेजला हे पाच बेडसाठी आम्हाला इकडनं पाच आणि इकडनं पाच असे दहा पेंडके लागतात एका टायमाला सकाळी डिवाइड केल्यानंतर.
म्हणजे पूर्ण डिवाइड केल्यानंतर. आता तुमचं तुतीचं किती हे जागा?
आपलं तुतीचं एक एकर क्षेत्र आहे.
एक एकर क्षेत्रामध्ये.
हो,
आता तुमचं हे प्रोडक्शन कंटिन्यू तुम्ही अंडपुंज हे करता की मध्ये पॉज असतो काही?
एक बॅच गेल्यानंतर पुढचा पाला येण्यासाठी क- आपल्याला एक दोन ते अडीच महिन्याचा कालावधी गेल्यानंतर आपण पुढची बॅच बॅच बुक करू शकतो.
म्हणजे अं, मध्ये एक दोन महिने तुम्ही ब्रेक घेता, कारण अं, तुतीची लागवड कमी असल्यामुळे
गॅप ब्रेक हा. प- हो, लागवड कमी असल्यामुळं आणि अं, पाला येण्यासाठी अवधी तेवढा लागतो.
पाला येण्यासाठी. हा एकदा तोड झाली.
हो.
आता हे तुम्ही काड्या टाकलेल्या आहेत, त्याला किती दिवस झाले काड्या टाकून?
हा आपण फिडिंग देऊन आपल्याला एक अं, सहा ते आठ दिवस झालेले आहे. सुरुवातीपासून इथपर्यंत आलेला आहे हा काड्यांचा थर.
अच्छा, आता फक्त पान खाल्लेत, फक्त काड्या शिल्लक आहेत.
काड्या शिल्लक असतात. त्या पाला जे आपल्याला जे अं, रेशीम धाग्यासाठी ऑइल पाहिजे तो पाल्यातून त्यांना मिळाला आहे, म्हणजे तो रस त्यांनी पाला खाऊन घेतलेला आहे.
हां, म्हणजे आठ दिवसात त्यांचे एवढे मोठे झालेले आहेत, नऊ दिवसात.
स- हा आठ दिवसामध्ये त्यांचं आता एवढी साईज झालेली आहे.
आणि आता याला डिवाय डिवाइड करण्यासाठी किती कालावधी आहे आता?
अं, आता आमचा हा चौथा मोड बसलेला आहे. हा आता आम्ही उद्या पास करणार आहे.
अच्छा.
तर उद्या पास केल्यानंतर एक अं, बारा ते अं, अठरा तासात आम्ही त्याचे रेवडेशन करणार आहे, म्हणजे थोडक्यात पेसिंग देणार आहे.
हम्म.
तर संख्या कमी करायची, म्हणजे त्यांना पाला पण सगळ्यांना सारखा मिळेल आणि आपल्याला पण आळ्यांची साईज पण चांगली भेटेल.
हम्म. आता या सिच्युएशन नंतर आता तुम्ही कधी पाला देणार आहे त्यांना?
आता तसा त्यांचा चौथा मोठा हा अठ्ठेचाळीस तासाचा असतो. अठ्ठेचाळीस तासामध्ये ते आपल्याला मोल्टवर गेल्यानंतर म, ही मोल्टवर गेलेली आहे आळी तुम्हाला दाखवतो. ही मोल्टवर गेलेली आळी आहे, तिची आता जुनी शरीरावरली कात, थोडक्यात त्यांची त्वचा एक अठ्ठेचाळीस तासात ते आपल्याला पूर्ण त्वचातून बाहेर निघताना मिळते.
म्हणजे आता मोल्ट म्हणजे ते स्तब्ध झालेले,
स्तब्ध झालेले आहेत. त्यांची ती अं, अं, त्यांच्या आयुष्यातली एक सायकलमधली रिसायकलमधली एक कार्य दिवस त्यांचा तो निघून जाईल.
त्याची स्किन आता निघून जाईल. अच्छा, याला काही तुम्हाला शेडला तयार करण्यापूर्वी वातावरण टेम्परेचरचं काही याला हवामानाचा बदल होतो तसं काही याला जाणवतं का?
हो, टेम्परेचर हे आपल्याला पावसाळ्या दिवसात नाही, पण अं, थंडीच्या आणि हिवाळ्याच्या आणि अं, उन्हाळ्या दिवसात आपल्याला टेम्परेचर मेंटेन ठेवावंच लागतं. उन्हाळ्याच्या दिवसात आपल्याला पंचवीस ते तीस अंश सेल्सिअस तापमान आणि ह्युमिडिटी जे म्हणतो आपण आर्द्रता, ही आपल्याला तीस ते साठ सत्तर टक्क्यापर्यंत ही पाहिजेच, तरच आपली आळी पाला खाऊन कोच बनेल, नाही तर ती कोच बनणार नाही.
तुम्ही असे पाव हिवाळ्यात टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी काय केलेलं आहे?
अं, नाही, हिवाळ्यामध्ये टेम्परेचर मेंटेनसाठी आपण हे पूर्ण शेडला प्लॅस्टिक कागद आणि अं, पोत्याचा बारदानांनी पूर्ण पॅक केलेलं असतं साईडने आणि पूर्ण हवा बंद. आणि प्लस आपल्याला टेम्परेचर मेंटेनसाठी आपल्याला एक बाजारात रूम हीटर म्हणून मिळतं, ते आपण वापरतो आणि रात्रीच्या वेळेस आपण त्याचा वापर करून टेम्परेचर मेंटेन करतो रात्री थंडीच्या दिवसात.
आता तुम्हाला हा शेडचा आणि हे रॅक बनवलेत त्याला किती खर्च आला म्हणजे त्या एक्झॅक्ट त्याला रॅकसाठी?
अं, आपल्याला ह्या लोखंडी पाईप आहे, याला आपल्याला बनवायला एका रॅकला वीस बाय पाचला आपल्याला मजुरीसह पंचवीस ते सत्तावीस हजार रुपये आपल्याला खर्च आलेला आहे.
आणि अशा प्रकारे वीस बाय पाचच्या चार रॅके असा टोटल आपल्याला एक लाखापर्यंत खर्च आलेला आहे, एक लाख दहा हजारापर्यंत.
अच्छा, आता हे किती पाच अं, याचं आहे ना बेडचं,
हो, पाच बेड्स आहेत, वीस बाय पाचच्या रॅक आहे.
आणि हे अंतर किती आहे? दोन फुटाचं अंतर घेतलेलं आहे का मधलं?
प्रत्येक कप्प्यामध्ये आपल्याला अठरा ते चोवीस इंचाचा गॅ गॅप असतो.
हम्म.
असे आपण पाच कप्पे बनवलेले.
अच्छा, आणि आता याच्या पुढचं खाद्य दिल्यानंतर त्याच्या पुढची काय प्रोसेस आहे? अं, जे आपण जे हे म्हणतो अंडकोश, आपले हे कोश चालू तयार होण्यापूर्वी.
आपल्याला आता हा चौथा मोड पास झालेला आहे आपल्याला. हा पास झाल्यानंतर आपण यांना फिडिंग देणार. पावसाळ्याच्या दिवसात आपण यांना एक सहा ते सात दिवस पाला देतो. ह्या दिवसामध्ये वातावरण इम्युनिटी आणि टेम्परेचर त्यांच्यासाठी पोषक असल्यामुळे त्यांना पाला खाऊन आणि कोशावर जाण्यासाठी वातावरण मॅच आहे. तर ह्या सहा दिवसानंतर थोडक्यात बारा फिडिंग म्हणजे एका दिवसाला दोन फिडिंग अशा बारा फिडिंग होतात. या बारा फिडिंग दिल्यानंतर त्या कोशावर जातात. थोडक्यात ते आपल्याला धागा निर्मितीसाठी, थोडक्यात रेशीम कोश बनवण्यासाठी आपल्याला ते लक्षणं ते दाखवतात का ते तोंडातून त्या लाळेतून धागा निघतो. मग त्यावेळेस आपण समजायचं ती कोशावर गेली. एक दोन याच्यामध्ये कोश बनायला सुरुवात करते, मग आपल्याला लगेच ते दिसून येतं की ते आता आपल्याला कोश बनवणार. तर मग आपण त्या कोशावर गेल्यानंतर तर आपल्यालाकडं हे याला जाळी असते, ही जाळी बंडल, याला आमच्या भाषेत चंद्रिका म्हणतात. ही कट करायची, सोडायचं बंडल आणि त्यांच्यावर असा त्या बेडवर जाळी आथरायची आणि त्या जाळी आथरल्यानंतर त्या आपोआप त्या जाळीवर येतात आणि कोच बनायला सुरुवात करतात. तिचीवाली साईज तीन बाय दोन फूट असते, म्हणजे आडवी अशी दोन फूट आणि उभी तीन फुटाची.
तीन फुटाचे. आणि आपल्याला किती जाळ्या लागतात एवढ्या? दोन
तसे त्याचं असं असतं का एक किलो कोश बनवण्यासाठी आणि एका चंद्रिकेवर तेवढ्या संख्या जाण्यासाठी आपल्याला अडीचशे ते समजा आपला अडीचशे किंवा तीनशेची अंडापुंची जर बॅच असली तर आपल्याला अडीचशे ते तीनशे चंद्रिकेची गरज असते.
आळी तशी कोस सोडते तसं मग ते तयार कोस तयार होतो आणि मग त्याच्या आतच मध्ये राहते ते आळी,
हा कोश स्वतःभोवती जी ही आळी असते, कोश करताना साईडना घर बनवून आतल्या आत त्यांचे लाळेतून लाळ ग्रंथीतून धागा बाहेर काढतात आणि ते स्वतःभोवती विणून विणून तो शेवट त्याचा पिपा तयार होतो आणि आतमध्येच असतो तो स्तब्ध.
आतमध्ये मरून जाते आळी.
नाही मरत नाही ते, पण स्तब्ध अवस्थेत असतं ते.
अच्छा, नाही कोस पूर्ण तयार झाल्यानंतर तरी बी तयार असते त्याची.
हो, आत्मजिवंत असतो तो, तो पिपा तयार होतो.
अच्छा, म्हणजे धागा काढायची असती. अच्छा,
कोणी हा बेल भेटतो बाजारात, तर ह्यो सहा बाय चार इंचावर याची बांधणी केलेली आहे. त्यामध्ये आपण त्याचे लॉक करण्यासाठी पट्टी क्लिप वापरलेली आहे आणि पूर्ण वडून टाईट करून हा थोडक्यात जाळी बेड बनवलेला आहे आपण.
हे जे रेशीम उद्योग चालू करण्यापूर्वी तुमचं तुम्हाला मार्गदर्शन किंवा कुठं प्रशिक्षण घेतलं होतं तुम्ही?
नाही, प्रशिक्षण तर घेतलेलंच आहे एक तीन चार दिवसाचं, पण जे प्रॅक्टिकली म्हणतो आपण ज्याला अनुभव होतो, तर आमचे मेवणे मिसेसचे भाऊ त्यांचा हा व्यवसाय एक दोन हजार तेरा चौदापासून चालू आहे आणि त्यांच्या याच्यानुसारच आपण या व्यवसायात
कोर्स पूर्ण तयार झाला हे कसं समजलं जातं?
उतरलेलो. कोश तयार झाल्यानंतर आपल्याला तो पूर्ण सफेद दिसतो आणि तो सफेद होऊन कडक बनतो. आणि समजा आपण भुईमुगाची शेंग जी असते आपण जी हलवतो ना ती कशी वाजते, तसा तो कोश घेतल्यानंतर जर तो हलला आणि वाजला तर समजायचा हा पूर्ण तयार झालेला आहे झालेला आहे.
परिपक्व झालं मग आता पूर्ण अं, आळी तुम्ही अंडपुंजी टाकल्यापासून तर ते कोष अं, शेवटपर्यंत अं, काढूस्तवर बाजारात विकूस्तवर त्याला किती कालावधी जातो एक्झॅक्ट?
एक अंडे बुक केल्यानंतर आपल्याला कोश काढणीपर्यंत एक तीस दिवसाचा कालावधी कालावधी लागतो. त्यामध्ये थंडीमध्ये पस्तीस दिवस लागतात, उन्हाळ्याच्या दिवसात आपल्याला पंचवीस ते तीस दिवस लागतात आणि आपले या पावसाळ्याच्या दिवसात आपल्याला बावीस ते पंचवीस दिवसात आपल्याला कोश बनवून जातो.
आता तुमचं अं, हे बॅचनुसार आता तुमचे इथं जे रॅक आहेत आणि अं, याच्या क्वांटिटीनुसार तुम्हाला साधारण अं, एका याचं बॅचचं उत्पन्न किती निघतं ॲव्हरेजली?
आता मी दोनशे अंडापोची जर बॅच घेतली अंडापोंची तर आपल्याला समजा दोनशेच्या बॅचला एकशे ऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे सत्तर जर किलो माल जर निघाला, थोडक्यात एकशे पंच्याहत्तर किलो जर माल निघाला तो मार्केटमध्ये रेटनुसार थोडक्यात त्या आवकनुसार जर आपल्याला पाचशे चाळीस ते पाचशे साठपर्यंत जर बाजारभाव मिळाला तर आपल्याला एक लाखापर्यंत उत्पन्न मिळतं एका बॅचमध्ये.
एका बॅचमध्ये. आणि आपल्या इथं मार्केट कुठं, तुम्हाला मार्केट कुठं आहे जवळ?
याला मार्केट आता आपल्या जिल्ह्यात तर नाही आहे, पण आपल्याला बीड, जालना आणि बारामती हे तीन मार्केट चांगले विक्रीसाठी. नाहीतर जर ग्रुप जर असला शेतकऱ्यांचा दहा वीस जणांचा तर आपण म्हैसूरला, रामनगरला मोठे वाहन करून जाऊ शकतो.
रेट चांगला भेटतो हो तिकडं?
हो, रेट तिथं आपल्याला इथं आल्यापेक्षा शंभर ते पन्नासपेक्षा जास्तच भेटतो रेटप्रमाणे.
हा, म्हणजे ज- जेवढं तुमचं ग्रुप असेल तेवढं तिकडं पाठवायला ट्रान्सपोर्ट
हा, आपल्याला वाहतुकीला भाडं द्यायला थोडक्यात थोडं थोडं परवडतं.
परवडतं. तर या आळ्यांना काही असं मुंग्या किंवा बारीक कीटक असतील किंवा इतर काही हे असतात अं, बारकाले पाली किंवा पक्षी असं त्याचं काही अं, जाणवतं का इथं?
नाही जाणवतं. जर आपण जर दिवसभर जर लक्ष दिलं, जाळी जर असली तर योग्यच आहे. साईडनी चारी बाजूनी ही जाळीच मारली पाहिजे.
हम्म.
पण आपलं थोडं पैशाच्या याच्यामुळं आपण काय बसवलं नाही जाळी.
हम्म.
पण मग पक्षी पण आळे खातात, तुमचे मुंगूस, उंदीर हे पण येऊन ते खाऊन जातात. आणि दुसरं एक मुंग्यांसाठी आपण हे खालच्या लास्टला ते स्टँड आहे, त्याला आपण तिथं आपलं हे सेकंड जुनं ऑइल वापरलेलं ते लावतो किंवा ग्रीस लावतो.
हम्म.
त्याच्यामुळे आपल्याला तिथं जे आपल्या लाल मुंग्या असतात, काळ्या मुंग्या असतात, त्या खाण्यासाठी जातात, त्या त्याच्यामुळे त्या वरी नाही येते.
हम्म. अच्छा. आणि हे पा सगळीकडेच चुना मारलेला आहे खाली पण.
चुना म्हणजे आपले समजा जम ज्या जमिनीवर ज्या बॅक्टेरिया, जंतू त्यांना इन्फेक्शन होऊ नये म्हणून आपण खाली ब्लिचिंग पावडर आणि चुना मारलेला आहे.
हा हा. आता याला हवा खेळती ठेवावं लागते का?
हो, दिवसातून सकाळी दोन तास आणि संध्याकाळी दोन तीन तास त्यांना थोडी खेळती हवा द्यावी लागते.
अच्छा.
म्हणजे समजा त्यांचं ते हवा बंद असल्यामुळे त्या विष्ठेचा वास येतो, त्या वासामुळे आणि त्या बॅ सुकवण्यासाठी आणि त्यांचे बॅक्टेरिया तयार नाही म्हणून थोडी खेळती हवा ठेवावी लागते या दिवसात.
म्हणजे तुम्ही पुढं आणि मागच्या याला पत्रे लावलेले आहेत स्ट्रक्चरला, त्याला दा खिडक्या काढलेल्या आहेत आणि साईडला ओपनच आहे, फक्त ताडपत्री आणि पोते लावलेले आहेत.
हो हो, पडदे, हो पडदे लावलेले आपण इथे.
अच्छा. तर ती तुतीची लागवड कशा पद्धतीने करावी लागते?
तुतीची लागवड ही तशी शासन नियमानुसार चार बाय दोनचं त्यांचं हे रिक्वायरमेंट, आणि तसं आपल्याला अंतर्गत मशागतीसाठी आम्ही पाच बाय एकवर लागवड केलेली आहे आणि ओळीतलं अंतर पाच आणि झाडातलं अंतर दोन एक फूट केलेलं आहे. आपण लागवड केल्यानंतर आणि कटिंग केल्यानंतर तो आपल्याला पाला जमिनीपासून ते आणि वरच्या शेंड्यापर्यंत आपल्याला ते पाच ते सहा फुटापर्यंत वाढलं पाहिजे. तो आपल्याला आळ्यांच्या खाण्यालायक पाला. कटिंग आम्हाला एक बॅच गेल्यानंतर जे रिकट मारतो तर आपल्याला एक पंचेचाळीस ते साठ दिवसात आपल्याला दुसरी बॅच घ्यायला कापणी पाला तयार.
अच्छा.
आणि तो हौद ज्या आपण ज्या चंद्रिका जे वस्तू लागणार आहे आपण जे शेडमध्ये वापरतो, समजा जे ट्रे असतात हॅचिंग ट्रे, चंद्रिका ज्या वापरल्या जाणाऱ्या छोट्या छोट्या वस्तू त्या क्लिनिंग कर क्लीन करण्यासाठी आपण इथे हौद बांधलेला आहे. स्टोर रूम आपण जे पावसाळ्यात समजा सकाळी पाऊस आला, दुपारी पाऊस आला, पाऊस बंद झाला, पाऊस येणार आहे, त्यावेळेस आपण जो फिडिंग देण्यासाठी पाला असतो तो एका जागेवर स्टोअर करून झाकून ठेवायचं. म्हणजे समजा पाऊस आला आपल्याला तो पहिला पाला संपल्यानंतर त्यांना टाकण्यासाठी तो एक स्टोअर रूम बनवला आहे.
अच्छा. तर हे कोष तयार झाल्यानंतर तुमचं हे मार्केटिंग किंवा मार्केट कुठं भेटतं आणि त्याला रेट का कसा भेटतो?
हा कोष तयार झाल्यानंतर आपल्याला मार्केट आपल्या जिल्ह्यात तर नाहीच आहे, तर आपण हे तयार झाल्यानंतर बीड, आपल्या शेजारी जालना, बारामती, कोल्हापूर असे दोन तीन ठिकाणी मोठमोठे मार्केट आहे, तिथं पण विक्री करण्यासाठी मिळू शकतो. आम्ही साईटने एक चार बाई किंवा चार इंच रुंद आणि चार फूट उंच एक साईटनं कुंपण भिंत म्हणून बांधली आहे. ती का का आपल्याला जे छोटे छोटे प्राणी, सरपटणारे प्राणी ते आतमध्ये त्यांच्यापासून संरक्षण होण्यासाठी आपण ती एक तीन ते चार फुटाची भिंत बांधलेली आहे साईडने चौबाजूने. आपल्याला शासनाचं अनुदान लाभ जर घ्यायचा असेल तर आपले जे जिल्हा रेशीम उद्योग कृषी अधिकारी असतात त्यांच्याकडे आधी एक नोंदणी करावी लागते आणि नोंदणी झाल्यानंतर मग आपण त्याचे लागवडीचा प्रस्ताव आल्यानंतर लागवड करून मग व्यवसाय चालू करू शकतो आणि त्याच्यानंतरच आपल्याला चालू झाल्यानंतरच आपल्याला त्याचा अनुदानाचा लाभ मिळतो.
त्याला काही हे घेतलेलं आहे का, नियम घालून दिलेले आहे का, एवढी एवढी लागवड किंवा शेड याचं शेडमध्ये?
हो हो, त्याला नियम असे आहे, तुम्ही जर एक एकर जर लागवड जर केली तर तुम्हाला तिथं साठ बाय पंचवीसचं शेड आणि एक एकर ही तुती ही लागवड पाहिजेच.
आणि शेडमध्ये रॅकची काही तसं काय नाही?
शेडमध्ये रॅक आपल्याला एक एकराच्या दृष्टीने आपल्याला दोनशे अडीचशे अंडापुंज संख्या घेऊन तेवढ्यानुसारच रॅक बनवावं लागतं.
एक एकराच्या याच्यामध्ये किती कोष तयार होतात साधारण?
आपल्याला जर पाला जर चांगल्या क्वालिटीचा आणि चांगल्या संख्या जर फाट्या जर असल्या तर आपण हे दोनशे ते अडीचशे अंडापुंज म्हणजे थोडक्यात अडीचशे किलोपर्यंत माल काढू शकतो, कोष निर्मिती करू शकतो. प्रशिक्षण शासनाचे जे एक दहा ते पंधरा दिवसाचं असतं ते केलंच पाहिजे आणि प्रशिक्षणाशिवाय हा व्यवसाय नाही, प्रशिक्षण घेतलंच पाहिजे.
तर सर धन्यवाद, तुम्ही तुमच्या या रेशीम उद्योगाबद्दल माहिती सांगितली त्याबद्दल. तर धन्यवाद सर. तर मंडळींनो, हे होते या रेशीम उद्योगाचे मालक.
धन्यवाद.
तर त्यांनी आपल्याला छान अशी माहिती सांगितलेली आहे. तर तुम्हाला ही माहिती, त्यांचा अनुभव आणि हा त्यांचा हा प्रकल्प कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि अजूनही जर काही प्रश्न असतील जे की माझ्याकडनं यांना विचारण्यात राहिले असतील तर तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, त्याला उत्तर नक्की त्यांच्या मार्फत देण्याचा एक प्रयत्न केला जाईल. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, एक लाईक जरूर करा आणि हा व्हिडिओ शेअर कराल आपल्या मित्रपरिवार, विशेषतः आपल्या शेतकरी बांधवांना. आणि हो, अजूनही तुम्ही हा मराठी चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केला तर पटकन सबस्क्राईब करा, शेजारील दिलेलं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन त्वरित मिळून जाईल. आणि आपण असेच नवनवीन व्हिडिओ बघणार आहोत या चॅनलच्या माध्यमातून. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.